अमोल मिटकरींविरुद्ध laxman hake संघर्ष आता थेट अशोक चव्हाणांच्या अंगणात पोहोचलाय. याचं कारण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार मिटकरी यांनी एक ऑडियो क्लिप शेअर केली. याची पुष्टी लोकमतनं केलेली नाहीये, पण यात laxman hake आणि ॲडव्होकेट कुंटे यांचं संभाषण असल्याचा दावा त्यांनी केलाय. नांदेड जिल्ह्यातल्या भोकर मतदारसंघात laxman hake यांनी प्रहार पक्षाच्या नामदेव आयलवाड यांना विधानसभा निवडणुकीत माघार घ्यायला लावली होती असा आरोप झालाय. मिटकरी यांनी शेअर केलेल्या ऑडिओ क्लिपमध्ये काय आहे ते आधी पाहूया.
हॅलो,
सर, जय ओबीसी.
जय ओबीसी, बोला.
मी भोकरहून बोलतो, प्रहार पक्षाचा तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट कुंठे.
हो हो
तुम्ही माझ्या ऑफिसला पण आला होतात.
हो हो हो.
साहेब, मी माझ्या पक्षाकडून नामदेव इलवाड यांना एबी फॉर्म दिला होता, त्यांना उभं केलं होतं.
बर.
त्यांनी आज विड्रॉल केला साहेब उमेदवारी अर्ज.
आता <laughs>
आणि त्यांचं म्हणणं की laxman hake साहेबांचा माझ्यावर दबाव आहे.
और कसला आलाय हो?
त्यांनी त्यांनी सर, ऐका ना साहेब, सर ऐका ना सर, मी नाही नाही, ऐका ना सर, मला माहित आहे म्हणूनच मी कॉल केला आहे.
नाही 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 नाही, असं नाही, असं नाही. मग मी दबाव करू शकतो का हो?
मी ओबीसीचं खूप मोठं काम करतो भोकरमध्ये.
हा हा हो हो.
मी तुम्हाला खूप मानतो. मी खूप चांगलं काम आज 2 वर्षापासून आम्ही ओबीसीचं खूप मोठं संघटन केलंय. मी त्यांना म्हणणं होतं की बा तुम्ही पक्षाचं घेऊच नका एबी फॉर्म, तुम्हाला उचलायचं नसेल तर.
हा हा.
त्यांनी एबी फॉर्म घेतला आणि आज त्यांनी सकाळी कल्पना न देता उचलला.
हम्म.
मी त्यांना एवढंच विचारलं की बा तुम्ही का उचलला, तर त्यांचं म्हणणं की जरांगे पाटलानं जे सकाळी निर्णय घेतला विधानसभा लढवायचं नाही, त्याच्यामुळं हाके साहेबांशी माझं बोलणं झालं आणि त्यांनी
अरे नाही, दबाव दबाव नाही, लढतोय आपण. आपण जरांगेनी माघार घेतली म्हणून आपण थांबलेलो नाहीयेत. आपण 16-17 उमेदवार आपले आहेत. आपण लढणार आहोत. आपण लोकांना अपील करणार आहोत, लोकांच्या समोर जाणार आहोत. त्यामुळं त्यांचं काहीतरी अडचण असेल बरं का, पण माझा काही नाही त्याच्यामध्ये रोल.
नाही, अडचण नाही सर, त्यांनी आर्थिक उलाढाल केली.
नाही, दबाव मी कसा दबाव त्यांच्यावर टाकेन बरं?
मी बरोबर बरोबर, नाही नाही, त्यांनी आर्थिक इश्यू करून गेला, पण त्यांनी कारण वरचे वरती दाखवले.
हं.
तर आपले ओबीसींनी बरेच जणांनी कॉल केलाय त्यांना, तर त्यांनी त्यांना गैरसमज करून द्यालेत की laxman hake साहेबांना.
हम्म. थांबा, मी फोन करतो त्यांना, थांबा.
laxman hake यांनी मात्र मिटकरींचा आरोप फेटाळलाय.
हा माणूस डोक्यानं सरकलेला माणूस आहे. त्यामुळं त्यांनी जे आरोप केलेले आहेत ते आरोप धांदात खोटे असून एक राजकीय आम्ही जे काही OBC, VJNT, शोषित वंचितांचे प्रश्न उपस्थित केले या महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांसमोर, त्याचं त्यांच्याकडे उत्तर नाही आहे. त्यामुळं मला वैयक्तिक डॅमेज करणं, बदनाम करणं हा एवढा एककलमी कार्यक्रम त्या अमोल मिटकरींचा आहे. त्यामुळं असल्या आरोपांना मी त्याच्या भीकसुद्धा घालत नाही. पण आम्ही जे प्रश्न उपस्थित केले त्या प्रश्नाच्या उत्तराची आम्ही वाट पाहतो. दावा दाखल करायला टाकू आपण, पण तो अगदी 5-10 रुपयाचा असेल, कारण तो एकदम गर्दुल्ला भरटा माणूस आहे. 10 रुपयाचा अब्रू नुकसानीचा दावा आमचे कार्यकर्ते त्याच्यावर दाखल करतील.
त्यानंतर मात्र प्रहारचे ॲडव्होकेट शेखर कुंटे माध्यमांसमोर आले आणि त्यांनी लक्ष्मण हाकेंची आणखी अडचण केली आहे.
ती ऑडिओ क्लिप माझीच आहे आणि मी laxman hake यांना बोललेलीच ती ऑडिओ क्लिप आहे. मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भोकर विधानसभा मतदारसंघातून माझ्या प्रहार पक्षाच्या वतीने आम्ही एक उमेदवार दिला होता. सदर उमेदवाराने शेवटच्या दिवशी म्हणजे 4 नोव्हेंबर 2024 रोजी आम्हाला कोणतीही पक्षाला कल्पना न देता त्याने उमेदवारी अर्ज मागे घेतला. सदर उमेदवाराला मी कॉल केला असता त्यांनी मला स्पष्टपणे सांगितले की laxman hake यांच्या प्रेशरमुळे मी माघार घेत आहे. मी त्यानंतर laxman hake यांना सुद्धा याबद्दल खुलासा मागण्यासाठी कॉल केला असता त्यांनी मला स्पष्ट सांगितले की या उमेदवाराचा माझा काही संबंध नाही आणि मी महाराष्ट्रभर उमेदवार उभं करत आहे, तर मी या उमेदवाराला उमेदवारी मागे घेण्यास कशाला सांगू. परंतु हेच laxman hake 7 November 2024 रोजी म्हणजे उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या 3 दिवस नंतर लोहा मतदारसंघामध्ये प्रचारार्थ आले असता त्यांच्या गाडीमध्ये हा उमेदवार उपस्थित होता. त्याचे सर्व पुरावे माझ्याकडे आहेत. तसेच या उमेदवाराच्या घरी laxman hake यांनी त्या दिवशी जेवण सुद्धा केलं. त्यानंतर मी पत्रकार परिषद घेऊन laxman hake यांना खुलासा मागला असता त्यांच्याकडून कोणतीही प्रतिक्रिया आली नाही. त्यानंतर हा फुटलेला आमचा उमेदवार भाजपच्या अनेक स्टेजवर दिसला. ashok chavan यांच्यासोबत अनेक स्टेजवर तो दिसून आला. त्यावेळेस सुद्धा मी भाजपला खुलासा मागितला असता त्यांच्याकडून सुद्धा कोणतीही प्रतिक्रिया आली नाही. 12 नोव्हेंबर 2025 रोजी भोकर मतदारसंघातील भाजपचे अधिकृत उमेदवार श्रीजया चव्हाण यांच्या प्रचारार्थ पंकजा मुंडे या भोकर येथे आले असता त्या स्टेजवर सुद्धा हा उमेदवार उपस्थित होता. यातून आपल्याला असं दिसून येते की हा उमेदवार भाजपने आर्थिक तडजोड करून या उमेदवाराला फोडलेला आहे आणि यामध्ये laxman hake सुद्धा इन्व्हॉल्व आहेत.
एकूणच laxman hake विरुद्ध amol mitkari संघर्षात आता थेट भाजपवरच सेटिंगचे आरोप झालेत. या आरोपाला laxman हाकेंनी उत्तर तर दिलंय, पण आता ashok chavan आणि भाजपतर्फे यावर काय उत्तर दिलं जातं ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.